श्रावण महिना हा आपल्या सगळ्यांना आनंद देणारा महिना आहे. बरेचदा शाळेमध्ये पाचवी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या परीक्षांमध्ये श्रावण महिना या विषयावर निबंध लिहा किंवा श्रावण महिन्यात निसर्गात होणारे बदल लिहा किंवा श्रावण महिन्याच्या निसर्गावर विविध प्रश्न विचारले जातात. विद्यार्थी मित्रांनो, आज या प्रश्नाचे उत्तर आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. श्रावण महिन्यातील बदल किंवा श्रावण महिना निबंध. सृष्टीला नवचैतन्य देणारा आणि मनाला आनंद देणारा श्रावण महिना हा निसर्गात वेगवेगळ्या बदलांची अनुभूती आपल्या सगळ्यांना देतो. श्रावणात शांत सरींचा पाऊस सुरू होतो, ज्यामुळे निसर्गात चैतन्य आणि हिरवळ पसरते आणि झाडांची पाने ताजीतवानी वाटतात. निसर्गाचा उत्सव अनुभवायला येतो, जो अनेक सणांनी आणि उत्सवांनी साजरा केला जातो. पावसामुळे निसर्गात नवचैतन्य येते, झाडांना नवी पालवी फुटते, वातावरण प्रसन्न वाटते, वातावरणात गारवा वाढतो आणि नद्या झुळझुळ वाहू लागतात. श्रावण महिन्यात नागपंचमी, नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन, श्रीकृष्ण जयंती आणि गोपाळकाला, पोळा असे अनेक महत्त्वाचे सण साजरे केले जातात. श्रावण महिना हा निसर्गाचा उत्सव मानला जातो, जिथे निसर्गाची खास ओळख सणासुदीतून होते. श्रावणातील निसर्गाचे सौंदर्य साहित्यिकांसाठी प्रेरणादायी ठरते, ज्यामुळे श्रावण आणि कविता, गीते यांचे एक सुंदर समीकरण तयार होते. श्रावण महिन्याच्या अनुषंगानं विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही वेगवेगळे अनुभव सोप्या शब्दात, सोप्या भाषेत लिहू शकता. चला तर मग आपले चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.